छोटा जस्सा अमृतसर राष्ट्रीय विजेता विरुद्ध पैलवान शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी
एक मिनिट, एक
सिनियर नॅशनल मेडलिस्ट विजेता पैलवान शिवराज राक्षे
डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे
2023 ला जानेवारी मध्ये कोथरूडमध्ये आणि डिसेंबर 2023 ला उस्मानाबाद धाराशिव मध्ये दोनदा महाराष्ट्र केसरी होण्याची किमया करणारा महाराष्ट्राचा लाडका पैलवान आखाड्यामध्ये शिव
पंच म्हणून बाळू पाटील पैलवान काम करतील. छोटा जस्सा पंजाब.
सहावा महाराष्ट्र केसरी, डबल महाराष्ट्र केसरी सहावा हा. पहिला महाराष्ट्र केसरी 1964 आणि 65 गणपत खेडकर पहिला डबल महाराष्ट्र केसरी. दुसरा महाराष्ट्र केसरी चंबा मुतना आणि तिसरा महाराष्ट्र केसरी दादू चौगले.
एक मिनिट, एक मिनिट शिवराज भाऊ, एक मिनिट. सर्व वस्ताद मंडळी बाहेर
चौथा महाराष्ट्र केसरी लक्ष्मण वडार. पाचवा महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आणि सहावा महाराष्ट्र केसरी डबल महाराष्ट्र केसरी हा शिवराज राक्षे.
कुस्तीला
सर्वांनी खाली बसून सहकार्य करा.
प्रारंभ झालेला आहे.
विनम्र विनंती, व्यासपीठासमोरील मान्यवरांना विनंती आहे.
कुस्ती पहा आणि मोठ्या
हो,
सलाम अलैकुम
तडपेनं शिवराज पैलवान कब्जा घेतलेला आहे. पुणे खेड तालुका राक्षेवाडी गाव आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन पुणे अर्जुन काका पवार आणि शिवछत्रपती गोविंद तात्या पवारांचा पट्टा आहे. महाराष्ट्राचा बलाढ्य पैलवान देशाला भारी पाडताना आज दिसतोय समोर जस्सा पैलवान आहे.
काका पैलवान 23 देशातनं पदकं आणली आणि भारत की मातेच्या कीर्ती मुकुटामध्ये होली, म्हणून भारत शासनानं त्यांना अर्जुनवीर पुरस्कार दिला 1999 ला. त्या काका पवारचा पट्टा आहे हा शिवराज राक्षे.
महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आपण अंतर यायचं.
मन मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम खेळ कुस्ती. हो हो वाहिरो करा गिटाळ्या.
फोटोग्राफर फिरतं राहायचं आहे.
हा बाजारातला अस्सल माल आहे. या मालाला खूप भाव चालतो.
शिवराज राक्षे गरीब घराण्यातला पैलवान आहे.
हा
गरीब घराण्यातच पैलवान होता.
महाराष्ट्राचं वैभव आहे शिवराज राक्षे. वाहेगुरु. बॅकथ्रो आणि पुट्टीची पोझिशन जस्सानं झालेला आहे. काहीतरी घडतंय.
फोटोग्राफर फिरतं राहायचं आहे, कृपा करून.
पैलवान शिवराज भीम काय ताकदीचा शिवराज आक्रमक झालेला आणि जस्सानं कड गाठून शेवटी बचाव शक्य केलेला आहे. टाळ्या करा दोघांसाठी परत एकदा खडाखडी कुस्ती. जस्साजी यहाँ के मशहूर खिलाफ के पहलवान के खिलाफ आज आप लड़ रहे हैं. यहाँ का लाडला पहलवान है वो शिवराज पहलवान.
विक्रांत कुमार, आप अंदर आइए.
शाबास.
सिकंदर शेख, विक्रांत कुमार,
एकेरी पटाला जस्सा घुसलेला आहे. एका पायावरती पैलवान शिवराज आणि कब्जा घेतलेला आहे जस्सा पैलवान.
छोटा जस्सा.
फोटोग्राफर फिरत राहायचं आहे.
अहो दोन्ही पैलवान हिंदुस्थानचे, टाळ्या करा की टाळ्या. पडला की पडला याच्यापेक्षा लढला कसा बघणारी बरीच माणसं आहेत या महाराष्ट्रात. कुस्तीतली जाणकार.
दोन्ही हात वरती करून देवाचा जय जयकार करायचा आहे. बोलो बजरंग बली की.
जय.
अजून काय काय जणांनी तोंड उघडलं नाही, पुढल्या जन्मी मुख्य उशिरा बर का.
ए, एक एक मिनिट, एक मिनिट, छोड छोड, एक मिनिट, ये छोड जरा लांब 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 सोड, ए छोड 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 छोड.
देवाचं नाव घ्यायला सांगतोय, देवाचं नाव. नामापरते तत्व राहिरे अन्यथा वाया आणि पंथा जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची.
लंगुटे लंगुटे.
जन्मजन्माची पाप जळून जातील. मोठ्यानं म्हणा बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की.
जय
महाशिराच्या नावाने
चांगभलं.
धन्यवाद. कुस्ती करायची, थांबणे नाही.
परत समोरासमोर कुस्ती. जंगल में बहुत से पेड़ देखे हैं लेकिन चंदन जैसा नहीं, और दुनिया में बहुत से खेल देखे हैं लेकिन कुश्ती जैसा नहीं.
ए जरा बसून घ्या, मागे दिसना झाले, खाली बसून घ्या. बसल्या सगळ्यांना कुस्ती दिसल, बसून घ्या प्लीज.
शिवराज 6.25 फूट उंची आणि बलंड भीमकाय ताकदीचा पैलवान, अख्ख्या देशाला दहशत स्पर्धेमध्ये घ्यायला भाग पडणारा पैलवान. डबल महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर मैदानी कुस्तीकडे एक कल वळलेला शिवराज पैलवानचा. जीवनात प्रत्येक पैलवानचं अंतिम ध्येय असते महाराष्ट्राच्या महाराष्ट्र केसरी होणं. अण्णाने आता सांगितले महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली 1 मे 1960 ला. शबास.
तिबल महाराष्ट्र केसरी दोघे झालेले आहे, 11, 12 आणि 13. तिबल महाराष्ट्र केसरी नरसिंग यादव आणि 14, 15, 16 तिबल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी असे दोघे जण तिबल महाराष्ट्र केसरी आहेत आणि त्यांना DYSP म्हणून घेतलेला आहे पोलीस खात्यामध्ये.
झोळी
माझ्याबरोबर आळंदी ते पंढरपूर पालखी सोहळ्यामध्ये पुणे ते सासवडपर्यंत चालत आला होता विजय चौधरी. मी 25 वर्ष झालं आळंदी ते पंढरपूर पालखी सोहळ्यात आहे, 25 वर्ष झालं.
कुस्ती डावामध्ये आहे, जरा थांबा.
127 किलोचा बोजा मानावर बसलाय. आपल्या मानावर हा बोजा बसला दिवसा चांदण्या.
मारुती माने 144 किलो वजन होतं.
एवढा बोजा होण्यासाठी रोज लोण्याचा गोळा पहाटे 4ला पोटात जातोय. आपण खातोय pizza, burger, vada pav number 1. मला बोलासाठी आणलंय.
पैलवान सिकंदर शेख आपण आत यायचं आहे.
इकडं खात्यात सात्विक आहार, ऍपलचा ज्यूस, मोसंबीचा ज्यूस, दम बिर्याणी. हो
ए हलगी खाली बस.
ए खाली बसा. मैदान बघावं तर चंदूरला जावावं. पैलवान शिवराज राक्षे आक्रमक झालेले आहेत. असा पैलवान तोला मोलाची फाईट देतात. शबास, कब्जा शिवराज पैलवान घेतलेला आहे.
फोटोग्राफर फिरतो राहायचं आहे.
हा डाव हरी बिराजदारचा, काकेत हात घालून ढोंगणी लावणे, त्याला इंग्लिशमध्ये थंडर डाव म्हणतात.
अंदर आहे, ऐसे चलो चलो अंदर अंदर चलो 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 अंदर चलो.
मला चांगली माहिती आहे ती, कारण 1968 साली माझी आणि बिराजदारची कुस्ती झाली.
क्या बात है.
बरोबर न सुटली होती सांगलीला कुस्ती 68ला, आणि 69ला तो लातूरला महाराष्ट्र केसरी झाला. आम्हाला दुष्काळ पडला मोठा, घराकडे यावं लागलं.
कब्जा शिवराजनं घेतलेला आहे.
फोटोग्राफर डॉक्टर साहेब फिरतो राहायचं आहे.
महाराष्ट्राचं भूषण आहे ते, महाराष्ट्राचं वैभव आहे ते शिवराज राक्षे नावाचं. आणि शिवराज परत पोकळ किस्सा.
पोकळगीचा पंचाचा निर्णय.
शिवराज राक्षे विजय झालेला, टाळ्या करा.
पत्रकार मित्र लिहून घ्या, पोकळ गिस्सा डावावर शिवराज राक्षे विजयी.
यानंतरची कुस्ती आपल्या नगरीचे लाडके आमदार माननीय श्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते लावण्याचे आहे.
अहो तो बाळू बोडके म्हणून उचलले आपला मनका सरकला असता.
पैलवानजी
महेश दादांना विनंती आहे, आपण मैदानात जायचं आहे. सर्व कुस्तीप्रेमींनी वाट करून द्यायची पुढे जायला.
एक मिनिट.
साधं एरियाचं ठिक उचलत नाही.
यानंतरची कुस्ती सिकंदर शेख.
सिकंदर शेख.
Welcome.